नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर शुक्रवार म्हणजेच लक्ष्मी देवीचा वार आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा केल्याने आणि भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा केल्याने आपल्या सुखी संसारामध्ये दारिद्र्य गरिबी दूर होत असते. त्याचबरोबर घरात सुख समृद्धी लाभत असते आणि दारिद्र्य कायमची दूर होत असते. तर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. हा देवीला समर्पित केला जातो. हा दिवस शुक्रवार हा देवी माता लक्ष्मीचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. शुक्रवार तंत्र साधनासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी शुक्रवारच्या दिवशी श्रावण शुक्रवारी चुंबकासारखा पैसा घरामध्ये खेचला जाईल म्हणून माता लक्ष्मीच्या फोटोसमोर आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आणि गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने ज्यामुळे घरातील सर्व दुःखाचा आणि दारिद्र्याचा नाश होत असतो आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्यामुळे भौतिक सुख, ऐश्वर्य, वैभव, सौंदर्य इत्यादी गोष्टीचा लाभ आपल्याला मिळत असतो. संसारिक इच्छा आणि शारीरिक सुख प्राप्तीसाठी काही अत्यंत गुप्त उपाय जे आहे ते ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. जर हा उपाय तुम्ही गुप्तपणे केला तर घरात सुख समृद्धी आणि सुखासंबंधित त्याचबरोबर आयुष्यात कधीही पैशाच्या संबंधित समस्यांना सामोरे जावं लागत नाही. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि संपत्ती आणि समृद्धी आणि आनंद देण्यासाठी हा दिवस लक्ष्मी देवीची पूजा करण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानला जातो. देवी लक्ष्मीला धनाची देवी म्हणून ओळखली जाते. ज्या व्यक्तीवर लक्ष्मीची कृपा होत असते त्यांना आयुष्यात कधीही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत नाही. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही 4 शुक्रवारी हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते आणि माता लक्ष्मीची सदैव कृपा जी आहे ती आपल्या घरात सुख समृद्धी आनंद प्राप्त करून देत असते आणि सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या लवकरात लवकर दूर होत असतात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग खुले होत असतात. घरात पैसा यायला सुरुवात होत असते. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र लिहायला विसरू नका आणि लाईक जरूर करा. तर पहा, धनप्राप्तीसाठी शुक्रवारी माता लक्ष्मीची आणि श्री हरी विष्णूची एकत्रित पूजा केली जाते. भगवान विष्णूची उपासना केल्याने लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावर होत असते. कोणतेही आर्थिक समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य, गरिबी, त्याचबरोबर जुना कितीही पितृदोष असेल किंवा दारिद्र्य असेल ते कमी होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी आणि आपल्या घरातील सर्व सदस्याची भरभरून यश मिळण्यासाठी आणि भरपूर कर्ज झालेला असेल तर कर्ज कमी होण्यासाठी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती आपल्या कुटुंबावर सदैव राहावी म्हणून शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीचे व्रत जे आहे शुक्रवार 11 शुक्रवार किंवा 9 शुक्रवार केले जाते, 11 शुक्रवार केले जाते. हे केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. शुक्रवार हा देवी लक्ष्मीच्या उपासनेसाठी विशेष असून या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग जुळून आलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली नाही तर विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होत नाही. म्हणून या शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहत नसेल किंवा घरामध्ये 18 विश्व गरिबी जी आहे तर ती संपत नसेल, हटत नसेल की शुक्रवारच्या दिवशी तुम्ही जर अन्नदान किंवा वस्त्रदान किंवा एखाद्या गरिबी व्यक्तीला दानधर्म केले तर आपल्या जीवनातील जेवढीही गरिबी आहे किंवा दारिद्र्य आहे ती निघून जात असते. कारण माता लक्ष्मीची कृपा झाल्यानंतर आपल्या घरात पैसा हा खूप येऊ लागतो. म्हणून घरात पैसा हा एक छोटासा उपाय जो आहे तो आपल्याला प्रभावी म्हटला जातो. श्रावण मासातील शुक्रवार असून या दिवशी सर्वार्थ सिद्धयोग जुळून येत आहे. सकाळी 7:30 वाजतापासून सर्वार्थ योग सुरू होणार आहे. हा योग दिवसभर असणार आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योगामध्ये देवी लक्ष्मीची पूजा, प्रार्थना आणि काही मंत्र, काही शुक्रवारची उपासना जर तुम्ही केली तर सर्व व्यक्तीच्या इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. संपूर्ण श्रावण महिना आवर्जून एक दिवस तरी गाईला गुळपोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. असं म्हटलं जाते की गाईला नैवेद्य खाऊ घातल्यानंतर आपण नकळत कळत जे पाप करत असतो त्या पापापासून आपली मुक्तता होत असते. कारण पहा, गाईच्या पोटामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि त्रिदेवांचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. कारण 33 कोटी देव या गायीमध्ये वास करत असतात. साक्षात देवी लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. म्हणून माता लक्ष्मीची पूजा करून या दिवशी गाईला आवर्जून गोड पोळीचा किंवा पोळीवर आपल्याला 2 चमचे हरभऱ्याची डाळ टाकायची आहे, गूळ टाकायचा आहे आणि पोळीला तूपच लावून आपल्याला ही पोळी तयार करायची आहे. आणि सर्व साहित्य घेऊन गाईला आपल्याला हे जे प्रसाद आहे, नैवेद्य आहे हा खाऊ घालायचा आहे. हळदी कुंकू लावायचा आहे आणि पायावर पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला गाईला स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहे, ज्यामुळे आपल्या मनातील सर्व काही इच्छा आहेत त्या दूर होत असतात.
आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात. त्यानंतर पहा, असं म्हटलं जाते की देवी लक्ष्मीच्या कृपेने धन धान्य अन्नधान्याची प्राप्ती होत असते आणि जीवनातील जेवढेही शत्रू आहे, संकट आहे त्याचा नाश होत असतो. आणि शुद्ध तुपाचा दिवा लावून श्री सुक्ताचे एक वेळा पठण करावे. तर पहा, आपल्याकडून काही चूक झालेली असेल तर श्रीहरी विष्णू सहस्त्रनामाचं एक वेळा पठण करावं. शुक्रवारच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे देऊ नये, कारण शुक्रवारी दिलेले पैसे कधीही परत मिळत नाहीत. या शुक्रवारच्या दिवशी श्रावण महिन्यामध्ये कोणाचाही अपमान करू नये, मुलगी असेल किंवा आई असेल, कारण त्यांना देवी लक्ष्मीचं निवासस्थान म्हटलं गेलेलं आहे. शुक्रवारी आपल्याला काही गोष्टी आहेत त्या करायच्या नाहीत, म्हणून या शुक्रवारच्या दिवशी हे नियम आपल्याला पाळायचे आहे. आणि घरामध्ये कोणत्याही व्यक्तीच्या घरामध्ये कधीही कोणत्या गोष्टीची कमतरताही भासत नसते. श्रावण महिन्यात घरामध्ये तुळशीचे रोप लावावे आणि त्यांची नियमित पूजा करावी. तुळस लावताना 1 रुपयाचं नाणं आवर्जून टाकावं, त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आता आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहण्यासाठी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. तर पहा, आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा फोटो असेल किंवा यंत्र असेल तर आपल्याला सर्वात प्रथम पंचामृत किंवा जल अभिषेक करायचा आहे. आता लक्ष्मीचं श्रीयंत्र असेल किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर आपल्याला सर्वात प्रथम जल अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम महालक्ष्मी देवे नमः असा मंत्र म्हणायचा आहे. त्या अगोदर आपल्याला देवीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर एक शुद्ध तुपाचा अखंड तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि आपल्याला सूर्यास्तानंतर एक लवंग एक वेलची या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि हाच जो दिवा आहे तर दर शुक्रवारी हा दिवा आपल्याला दर शुक्रवारी दररोज सकाळी आणि संध्याकाळपर्यंत अखंड लावायचा आहे. दिवसभर चुकूनही विजू द्यायचा नाही. शुक्रवारी तुम्ही अखंड दिवा जर चालू ठेवला तर आपल्या घरातील जेवढीही गरिबी आहे, दारिद्र्य आहे ती दूर होत असते आणि घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा शुक्रवारच्या दिवशी आणि गरजू व्यक्तींना साखर दान केल्याने, लहान मुली किंवा मुलगा असेल त्यांना काही खाऊ घातल्याने, व्यक्तीने दानधर्म केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते आणि भौतिक सुख सुविधामध्ये आपल्याला यामध्ये वाढ होत असते. नोकरी असेल, व्यवसाय असेल यामध्ये भरभरून आपल्याला प्रगतीचे मार्ग खुले होत असतात. अशा पद्धतीने एक तुपाचा दिवा लावून शुक्रवारी माता लक्ष्मीच्या चरणी कमळगट्ट्याची माळ जी आहे ती अर्पण करायची आहे. त्यानंतर पूजेच्या ताटामध्ये आपल्याला फुले घ्यायचे आहे गुलाबाचे आणि माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. श्रीयंत्राला आणि माता लक्ष्मीला अष्टगंध हळदी कुंकूचा टिळा लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर मन संतुष्ट होऊन माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहत असते.
ही उपासना आणि हा उपाय केल्याने आपलं मन पवित्र होते, मन संतुष्ट होते आणि लक्ष्मी देवीची कृपा सदैव आपल्यावर राहत असते. त्याचबरोबर आपण जिथे माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे तर पूजेदरम्यान माता लक्ष्मीला लवंग, मध असलेलं एक पान अर्पण करायचं आहे, खायचं. असं केल्याने जीवनातील सर्व त्रासापासून मुक्तताही मिळत असते. नंतर हे जे पान आहे ते तुम्ही खाऊ शकता किंवा एखाद्या नदीमध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकले तरीही चालेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर श्रावण महिन्यामध्ये माता लक्ष्मीची अशा पद्धतीने पूजा केल्याने आपल्या घरावर आणि आपल्या संपत्तीवर कधीही संकटाचं जे ओघ आहे तो येत नाही, संकट किंवा विघ्न येत नाही, घरात सुख समृद्धी आनंद प्राप्त होतो. शुक्रवारी स्नान केल्यानंतर सकाळी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावावा. ओम ह्रीं क्लीं लक्ष्मी वासुदेवाय नमः, ओम ह्रीं क्लीं लक्ष्मी वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. या श्रावण महिन्यामध्ये माता लक्ष्मीला कमळगट्ट्याची माळ अर्पण करावी. घरामध्ये किंवा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही कमळगट्ट्याची माळ अर्पण करू शकता. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी धनप्राप्ती होत असते. त्याचबरोबर या शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा खीर, दुधाचा नैवेद्य अर्पण करावा. त्याचबरोबर पांढरा रंग हे शुक्र ग्रहाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. यामुळे अशा सर्व प्रकारच्या सुख समृद्धी आणि धनप्राप्ती होत असते. म्हणून शुक्रवारच्या दिवशी लाल किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. जर तुमच्या घरामध्ये यंत्र नसेल तर आवर्जून श्रीयंत्र आणावे आणि त्याची स्थापना शुक्रवारी श्रावण सोमवारी नक्की करावी आणि कमळगट्ट्याची माळ त्यावर आवर्जून टाकावी. यामुळे आपल्या घरात पैसा येऊ लागतो आणि पैशाचा समस्या दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. अष्टलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीचे 8 विविध रूपे आणि त्यांची पूजा विविध प्रकारे केली जाते. आणि विविध पूजा केल्यानंतर कनकधारा स्तोत्राचे एक वेळा पठण करावेत. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची आरती करून आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.